नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Sharad पवारांनी बारामतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं होतं. आता ते जेवणाचं निमंत्रण यांनी नाकारलं. नाकारलं म्हणजे आम्ही कामामध्ये व्यस्त आहोत, या वेळेला अजिबातच जमणार नाही असं लेखी पत्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांना पाठवले. ते म्हणतायत, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या पुढाकाराने नमो मेळावा घेतला जातो आहे, अजिबात आमच्याकडे वेळ नाही आणि पुढे पुढचे दोन कार्यक्रम असल्यामुळे आम्ही काही थांबू शकत नाही या वेळेला. आता बघा, खरं तर शरद पवार किती मोठ्या मनाचा माणूस की बाबा आपल्याकडे बारामतीत राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री येत आहेत आणि हे कार्यक्रमामध्ये घाई गडबडीत कार्यक्रम झाला आणि पुन्हा जातील, बरं आपल्या ठिकाणी येत आहेत की दोन घास खाऊन जा बाबा, असं जाऊ नये. नाही आपल्याकडे म्हणतात ना, कुठे खेडेगावात म्हणा सगळ्या ठिकाणी, अरे बाबा काय तुला गडबड असेल कामात तू राहा रे, पण दोन घास खाऊन जाऊन जा बरं का. आणि काय आहे, फार तर हात धुवायला इथं तू थांबू नकोस, म्हणजे गडबडीत जेवलास की तसं ताटावरनं उठ आणि जा असं सांगितलं जातं. तसं अगदी इतक्या सोप्या शब्दामध्ये शरद पवारांनी आमंत्रण दिलं होतं. आता काय आहे की ही मंडळी आहे ना, आकडू आहेत हो, यांनी चक्क सांगून टाकलं की नाही वा आम्हाला वेळ नाही आहे. एवढा मोठा माणूस शरद पवार तुम्हाला जेवणाचं निमंत्रण देतो, बरं काय आहे की तुमच्या प्रशासनाने त्याचं नाव टाकलं नाही पत्रिकेवरती. आता बघा, आता कधीतरी त्यांनीच प्रशासनाला सांगितलं होतं की माझ्या परवानगीविना नाव टाकू नये, म्हणून ते टाकलं नव्हतं, हा भाग वेगळा. परंतु अहो इतक्या मोठ्या नेत्याचं, खासदार असलेला माणूस, त्यांच्या जिल्ह्यात कार्यक्रम, 60 वर्षापासून राजकारणात, आणि त्याचं नाव टाकत नाही म्हणजे काय? आणि मग पुन्हा ते नाव टाकण्यात आलं. आता बघा, आता हे नाव टाकण्याचं वगैरे काही शरद पवारांच्या डोक्यामध्ये काहीच नाही हो, इतक्या वेळा त्यांचं नाव आलेलं आहे. पण आता त्यांचे कार्यकर्ते हे आरडाओरडा करायला लागलेत, मग उगीच नको म्हणून नाव टाकलं. म्हणजे नावासाठी काय शरद पवार धडपडणार आहेत काय? ते काय असा इतका किरकोळ माणूस आहे का? बरं, एवढ्या मोठ्या मनाचा माणूस की या माणसांनी म्हणजे सगळं असा सगळा पसारा महाविकास आघाडीचं सरकार उलथून ज्या खेळी केल्या गेल्या आणि नवं सरकार स्थापन केलं, अशा मंडळींना देखील आपल्या गावात यायला लागलेल्या आहेत. मग आपल्या गावात आल्यानंतर आपल्या घरी बोलवणं, त्यांना दोन घास खाऊन जा म्हणणं ही पद्धत आहे ना. पूर्वी कसं होतं, पाटलाच्या वाड्यात, नाही गावचं पाटील आहे समजा, आणि गावात समजा जर कोणी रात्री पाहुणा आला संध्याकाळच्या वेळेला, तर खात्री करून घ्यायचं कोणी बाहेरचा पाहुणा आलाय का, त्याची जेवणाची व्यवस्था झाली आहे का, आणि मग त्याची जेवणाची व्यवस्था झाली असेल तर ठीक आहे, नसेल झाले तर त्याला बोलवलं जायचं आणि त्याला जेवू घातलं जायचं. ही पद्धत होती हो. आता त्याच पद्धतीनुसार शरद पवारांनी आपल्या गावात येत आहेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आणि म्हणून त्यांना जेवायला बोलवलं तर काय गदारोळ, काय मीडियामध्ये शरद पवार जेवायला बोलवत आहेत, नेमकं काय होणार आहे, काय खलबत होणार आहे. अरे काय सुतावर्ण स्वर्ग गाठला जातो, काहीच कारण नाही, साधं जेवणाचं निमंत्रण. बरं, आजकाल ना ह्या मीडियावाले काय चर्चा करतील काय सांगता येत नाही. सुप्रिया सुळे ह्या खासदार व्हायला पाहिजेत, मग त्याच्यासाठी काही गळ घालता येईल का, किंवा आता झालं ते झालं सगळं, पुन्हा आपण एकत्र होऊ असं होईल का? इतक्या म्हणजे वेगवेगळ्या शंका कुशंका असं सगळं काय दळण दळावं लागतं ना हो. आणि त्याच्यामुळं ते एक दळण जर संपलं तर दुसरं दळण येईपर्यंत काहीतरी टाकावं लागतं ना गिरणीत. आणि मग ह्या गिरण्या सगळीकडे घुर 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 घुर, आणि त्यातून ज्याला जे वाटतंय ते लोक बोलतायत. पण खरं म्हणजे शरद पवारांवरती असं शंका घेण्याचं कारणच नाही. मग किती शंका लोक घेतात हो. ते समजा जरी शिंकले, शरद पवारांना शिंक का आली याची पण बातमी केली जाते. आता काय करावं, ते समजा कोणाच्या शेजारी कार्यकर्त्याला बोलले, याच कार्यकर्त्याच्या कानात ते काय बोलले असतील बघा. मेन लाईन म्हणजे मुख्य बातमी होती ती की ते कानात नेमकं काय बोलले असतील. आता बघा, रोहित पवार ज्या पद्धतीची भाषा ते वापरतायत, आता ही भाषा रोहित पवार हे स्वतः आहेत ना हो, सक्षम आहेत, त्यांना वाटलं मग त्यांना काय काय सगळ्या गोष्टी काय शरद पवार सांगतात का, असं नसतं. पण लोक बघा, आत्ता जो रोहित पवारची जी खेळी चालू आहे ती सगळी शरद पवार सांगतायत त्या पद्धतीनं चालू आहे. मग विधानसभेमध्ये किती जणांनी आरोप केले, जो कोणी एकदम काय त्या 3 मिनिटात ब्राह्मणांना खलास करू असा म्हणणारा माणूस तो रोहित पवारांशी बोललेला होता वगैरे, असे सगळे आरोप वगैरे झाले. पण अहो, शरद पवार हे ज्या पद्धतीचे उंची विचाराची त्यांची मोठी आहे, खरं तर रोहित पवार आता त्यांच्या पावलावर पाऊल टाकून राजकारण करणार आहेत, त्यामुळे त्यांची उंची देखील अशी काही छोटी नाही ना हो. ते इतका छोटा विचार करतील का? पण काय होतंय की राजकारणामध्ये असे आरोप केले जातात.
मुद्दा काय आहे की शरद पवारांच्या बारामतीमध्ये आल्यानंतर येणाऱ्या पाहुण्यांना त्यांनी निमंत्रण दिलं आणि ते खरं म्हणजे निमंत्रण स्वीकारलं असलं तर महाराष्ट्राला आनंद झाला असता की बघा शरद पवारांनी निमंत्रण दिलं आणि मोठ्या मनाने यांनी ते निमंत्रण स्वीकारलं. पण ही मंडळी आहे ना, ही पण आता काही साधी राहिली नाही हो. मग हे देखील कोणाच्या दबावाखाली वगैरे जातील असं नाही, पण हे पण कुठेतरी लोकांना खुपतंय बरं का, की असं नको नव्हतं करायला पाहिजे. आता काय प्रत्येकजण वेगवेगळा अर्थ काढतायत. म्हणजे एखाद्याचं निमंत्रण नाकारतानाची पद्धत जी आहे ना, जी भाषा जी वापरली जाते, तर ती जी देवेंद्र फडणवीसच्या पत्रातली जी भाषा आहे ना, ती भाषा अशी आहे की या वेळेला अतिशय घाई गडबड आहे आणि या वेळेला तरी आम्हाला शक्य नाही, म्हणजे कदाचित पुढच्या वेळेला जमलं तर आम्ही येऊ शकू, पण आत्ता येणार नाही असं त्यांना म्हणायचं आहे. अतिशय सौम्य शब्दामध्ये हे निमंत्रण नाकारण्याची जी पद्धत आहे त्याच्यासाठीचे वापरलेले जे शब्दप्रयोग आहेत हे अतिशय उत्तम, चोख, योग्य शब्द योग्य ठिकाणी अशा पद्धतीचा वापर केला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात याचीच एक चर्चा अशी सुरू आहे. पण लोकांच्या मनामधून अजूनही मनातला प्रश्न जात नाही आहे की शरद पवार पुढच्या निवडणुकीपर्यंत नक्की काय करतील, विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी ते दम धरतील का, लोकसभा निवडणुकीत काय होईल त्याच्यावरती एकूणच पक्षाच्या बाबतीत ते वेगळा विचार करतील का, पुन्हा सगळी एक होतील का, अशा चर्चेला पुन्हा एकदा नव्याने शिळ्या कडीला ऊत आणल्यासारखा प्रकार होतो आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.